Shri Swami Samarth. जय जय Swami Samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा swami sandesh. बाळा, आम्ही जाणतो की तुम्हाला तुमच्या माणसांची खूप काळजी, चिंता ही सतत सतावत असते, वाटत असते. तुम्ही नेहमी त्यांच्या भल्यासाठीच प्रयत्न करत असता. त्यांचे सर्व चांगले व्हावे यासाठीच तुम्ही आमच्याकडे नेहमी प्रार्थना करत असता. बाळा, तू एक खूप पवित्र आणि दिव्य आत्मा आहेस. तुम्ही फक्त तुमच्या स्वतःचाच कधीच विचार केलेला नाही. तुमच्या स्वतःबरोबरच नेहमी तुमच्या माणसांच्या कल्याणासाठी नेहमी प्रयत्न केलेला आहे, त्याचा विचार केलेला आहे. तुमच्यासोबत इतरांचेही भले व्हावे अशी तुमची प्रामाणिक नेहमी इच्छा असते. तुमच्यासारखी काळजी घेणारी, खूप प्रेम करणारी व्यक्ती तुमच्या माणसांना लाभलेली आहे. यामध्ये तुमच्या माणसांचे खूप मोठे भाग्य आहे. तेव्हाच तुम्ही त्यांच्या आयुष्यामध्ये आलेला आहात. बाळा, तुझ्यासारखी निर्मळ मनाची एक पवित्र आत्मा या कलयुगामध्ये खूप कमी पाहायला मिळतात. तुम्ही खूप खरे आहात, खूप सच्चे आहात. म्हणूनच तर या सर्व ब्रह्मांडातील शक्तींचे आशीर्वाद, त्यांचे प्रेम हे नेहमी तुझ्यावर बरसत असते. त्यांचे लक्ष नेहमी तुझ्यावर असते. तुम्हाला कोणी त्रास दिला, तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न जरी कोणी केला तर तुम्ही त्या व्यक्तीला काहीही न बोलता त्यांना माफ करून टाकता, त्यांना जाऊ देता. पण या ब्रह्मांडाच्या शक्ती सर्व काही पाहत आहेत.
जे कोणी तुम्हाला त्रास देतात, तुम्हाला फसवतात, तुमची चेष्टा करतात, तुम्हाला दुखावतात, त्यांना या ब्रह्मांडाच्या शक्ती त्यांच्या कर्माची फळे त्यांना देतातच, त्यांना योग्य तो धडा शिकवतात. या शक्तींचे सुरक्षा कवच नेहमी तुझे रक्षण करतच असतात. तुला कोणतीही अडचण भासू नये यासाठी या शक्ती नेहमी तुझ्यासाठी काम करत आहेत. आम्ही तुम्हाला दिसत जरी नसलो तरी नेहमी तुमच्या अवतीभोवतीच आम्ही असतो आणि याची जाणीव तुलाही कोणत्या ना कोणत्या माध्यमातून होतच असते. आमचा आभास तुला होतच असतो. त्यामुळे बाळा, तू घाबरू नकोस, कधीच तुझ्या स्वतःला एकटे समजू नकोस. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहे हे कधीच विसरू नकोस. बाळा, तुझ्या माणसांचे खूप मोठे नशीब आहे की त्यांना तुझी साथ मिळालेली आहे. तुझ्या असण्यानेच या ब्रह्मांडाच्या शक्तींची कृपा तुझ्या प्रिय व्यक्तींच्या सोबत देखील आहे, त्यांचे रक्षण करत आहे. कारण तुला नेहमी सुखी, आनंदी या शक्तींना पाहायचे आहे, आम्हाला पाहायचे आहे. त्यामुळे तू तुझ्या प्रिय व्यक्तींची जी नेहमी एवढी काळजी, चिंता तुम्ही करत असता ती करणे सोडा. कारण आमचे लक्ष, आमचे आशीर्वाद नेहमी तुझे आणि तुझ्या प्रिय व्यक्तींचे रक्षण करतच असणार आहे, तुमच्यासोबत असणार आहेत. त्यामुळे तू निश्चिंत राहा आणि तू काळजी करू नकोस. तुझी ही आई नेहमी तुझ्यासोबत आहे. त्यामुळे तुझे कधीच कोणीच काहीही वाकडे करू शकणार नाही हे लक्षात ठेव. तू फक्त तुझ्या स्वतःवर आणि आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव. तुझे सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, लोकांचा एवढा जास्त विचार करून स्वतःला एवढा त्रास करून घेऊ नकोस. लोक काय म्हणतील याचा विचार करत बसण्यापेक्षा तुझे मन तुला काय म्हणत आहे, तुला काय सांगत आहे, तुझ्या स्वतःला काय वाटत आहे, तुला काय पाहिजे आहे याकडे तू लक्ष दे.
लोक काय, लोक तर फक्त नावेच ठेवत असतात. नावे ठेवणे हे लोकांचे कामच आहे. काही चांगले केले तरी लोक नावेच ठेवतात आणि काही वाईट केले तरी देखील लोक नावेच ठेवतात. त्यामुळे फक्त लोकांकडेच लक्ष देत जर तुम्ही बसाल तर तुम्ही मागेच राहाल, स्वतःला तुम्ही विसरून जाल. त्यामुळे लोकांकडे लक्ष देण्यापेक्षा तुमच्या स्वतःकडे लक्ष द्या, त्याने तुमचे कल्याणच होणार आहे. लोक हे पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील आणि तिसऱ्या दिवशी विसरूनही जातील. तेव्हा लोक काय म्हणतील याचा विचार करण्यापेक्षा तुमच्या मनाला काय वाटते याचा विचार करा. बाळांनो, तुम्ही आम्हाला इकडे तिकडे कोठेही शोधू नका. तुम्हाला जर आम्हाला पाहायचे असेल तर तुमच्या आईवडिलांमध्ये आम्हाला पहा, कारण आम्ही तुमच्या आईवडिलांमध्येच वसलेलो आहोत. तुम्हाला जर आमच्या कृपेच्या पात्र बनायचे असेल, आमचा आशीर्वाद तुम्हाला मिळावा असे जर तुम्हाला मनापासून वाटत असेल तर तुमच्या आईवडिलांची सेवा करा, त्यांचा सन्मान राखा, त्यांचा आदर करा. त्यांना कष्ट होईल असे कधीच वागू नका, त्यांना कधीच दुखावू नका. त्यांना खूप प्रेम द्या, सन्मान द्या, त्यांना जपा, त्यांची काळजी घ्या. मग आपोआपच तुमच्यावर आमच्या कृपेचा वर्षाव हा होऊ लागेल, हे लक्षात ठेवा. आईच्या मायेची ऊब आणि वडिलांच्या खंबीर पाठिंब्याची सावली हेच तुमचे खरे धन आहे. त्यांच्यामुळेच आज तुम्ही या जगात आत्मविश्वासाने उभे आहात. त्यामुळे परमेश्वराला इकडे तिकडे शोधण्यापेक्षा तुमच्या आईवडिलांमध्ये शोधा, तुमचे कल्याण होईल. आईवडिलांची खरी किंमत ही त्यांना समजते, त्यांचे महत्त्व, त्यांच्या नसण्याची उणीव त्यांना समजते. ज्यांच्या डोक्यावर आईवडिलांचे छत्रच नसते, त्यांचे प्रेम नसते, आणि ज्यांच्या डोक्यावर आईवडिलांचे छत्र असते, त्यांची साथ असते, त्यांना मात्र त्यांच्या आईवडिलांची, त्यांच्या काळजीची, त्यांच्या मायेची कदरच नसते.
बाळांनो, तुम्ही सर्वजणच आमचीच लेकरे आहात. त्यामुळे तुमच्या सर्वांची काळजी घेण्यासाठीच आम्ही आई-वडिलांचे रूप घेतलेले आहे. तुमच्या प्रत्येकांचे आई-वडील हे आमचेच एक रूप आहे. त्यामुळे त्यांची कधीच अवहेलना करू नका. आई-वडिलांना त्रास देणे, त्यांचा अपमान करणे, आई-वडिलांच्या डोळ्यात अश्रू आणणे यासारखे पाप हे साधे पाप नसते. खूप महाभयंकर गुन्हा असतो, खूप मोठे पाप असते आणि या पापापासून सुटका होणे अशक्य आहे. याचे खूप मोठे भोग हे भोगावे लागतात. तुमच्या त्रासांमुळे तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यात एक जरी अश्रूचा थेंब आला तरी त्यांच्या त्या एका अश्रूच्या थेंबामध्ये तुम्हाला नरकात पाठवण्याची शक्ती असते. तुमच्या आईवडिलांना दुखावून त्यांच्या डोळ्यात अश्रू आणून तुम्ही स्वतःच तुमच्या स्वतःसाठी नरकाचा दरवाजा हा खुला करत असता, हे लक्षात ठेवा. त्यामुळे एखाद्या वेळेस तुमच्या घरातील देवाऱ्यातील किंवा देवळातील देवाला पूजायचे जरी राहिले तरी चालेल, त्यांना नमस्कार करणे जरी राहिले तरी देखील चालेल, पण रोज तुमच्या घरातील तुमचे देवस्वरूप आई-वडिलांना मात्र दररोज नमस्कार करा, दररोज त्यांचा आशीर्वाद घ्या. तुमच्या आई-वडिलांचा आशीर्वाद तुमच्यासाठी इतका अनमोल असतो की तुमचे जीवन त्यांच्या आशीर्वादाने अगदी धन्य होऊन जाते. तुमच्या मार्गातील सर्व अडचणी, कष्ट, संकटे ही दूर होऊन एक यशस्वी, आनंदी आणि मुख्य म्हणजे निरोगी, सदृढ आयुष्य तुम्हाला प्राप्त होते. आई-वडिलांच्या आशीर्वादांमध्ये खूप ताकद असते आणि त्यांच्या तळतळाटामध्ये देखील खूप भयानकता असते. तुमचे अस्तित्व, तुमचे जीवन पूर्णपणे जाळून राख करण्याची ताकद त्यांच्या अश्रूंमध्ये, त्यांच्या तळतळाटामध्ये असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे नेहमी तुमच्या आईवडिलांचा आशीर्वाद घ्या, त्यांचा कधीच तळतळाट तुम्ही घेऊ नका.
त्यामुळे बाळांनो, नेहमी तुमच्या आईवडिलांचा आशीर्वादच घ्या. त्यांना जपा, त्यांना प्रेम द्या, त्यांना आदर सन्मान द्या. त्यांनी त्यांचे पूर्ण आयुष्य हे फक्त तुमच्याकडे पाहूनच काढलेले असते. तुमच्या स्वप्नामध्येच त्यांनी त्यांची स्वप्ने रंगवलेली असतात. त्यामुळे कधीच तुमच्या आईवडिलांना दुखावू नका, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणू नका. त्यांची काळजी घ्या, त्यांना जपा.
तुमच्या आईवडिलांची तुम्ही काळजी घेणे हा तुमचा सर्वात मोठा धर्म आहे आणि तुमचे खूप मोठे हे कर्म आहे, तुमचे हे काम आहे. त्यामुळे तुमचे हे कर्म तुम्ही अगदी प्रामाणिकपणे पार पाडा. तुमचे कर्तव्य अगदी प्रामाणिकपणे तुम्ही पार पाडा.
मग आपोआपच आमच्या कृपेचा वर्षाव तुमच्यावर होऊ लागेल. तुमच्या मार्गातील सर्व अडचणी, संकटे ही आपोआपच दूर होऊ लागतील. काळजी करू नका. आमचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहेत. नेहमी तुमचे कर्म चांगले करत राहा, मग तुमचे सर्व चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.